आज आम्ही सर्व्हिस रस्ता जो आहे त्या सर्व्हिस रस्त्याच्या इथं शिवडे गावाच्या मान नदीच्या पुलावरती आहे सर्व्हिस रस्त्याला. तर या ठिकाणी जी घाण पडती आहे, म्हणजे कचरा असू द्या किंवा हॉटेलचं खाद्यपदार्थ असू द्या आणि इतर जे पडते ते बंद झालं पाहिजे. यासाठी दोन्ही ग्रामपंचायती, शिवडे उंब्रज ग्रामपंचायत, त्याचप्रमाणे रस्ते विकास महामंडळ तसेच अन्न भेसळवाले यांनी या हॉटेलची सगळ्यात चौकशी करणं गरजेचं आहे. बाबा हे नाश झालेलं अन्न कुठं टाकतात किंवा काय करतात आणि त्यांच्यावरती कडक कारवाई करणे गरजेचं आहे. आज बघा या ठिकाणी एक घोडं जे मरून पडलेलं आहे ते इथं टाकलेलं आहे, ह्याच्यापासून लोकांच्या आरोग्याला भरपूर धोका आहे. त्याच पद्धतीनं आमचा जो दुसरा साखव पूल आहे त्या पुलाच्या तिथंसुद्धा कोंबड्यांची पकं टाकली जातात. त्या ठिकाणावरून आमच्या गावातून उंब्रजला जाणारे, आमचं गाव असू द्या म्हणजे शिवडे, हनुमानवाडी, वडोली या गावातून ये जा करणारे जे चालक पादचारी आहेत त्यांचा अक्षरशः एक इतका त्रास आहे त्या दुर्गंधीचा, त्याच्यामुळे त्या लोकांचं आरोग्य धोक्यात येत असते. मग ती मुलं असू द्या, महिला असू द्या किंवा वयस्कर लोक असू द्या. त्याच पद्धतीनं उंब्रजचे 60% लोक सकाळ आणि संध्याकाळ आमच्या ह्या शिवडे फाट्यापासून चालायला सुरुवात करतात फिरण्यासाठी. तर ह्याच्यावरती बंदोबस्त करणं गरजेचं आहे आणि ह्याच्याकडं अन्न व भेसळ यांनीसुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे. हॉटेलवाले असू द्या किंवा चिकन दुकानदार असू द्या, ह्यांच्या चौकशा करून ते त्यांचे जे नाश झालेलं अन्न आहे किंवा त्या कोंबड्यांची पकं आहेत त्याची विल्हेवाट कशा पद्धतीने करतात याच्यावरती कारवाई करावी. त्यांनी पोलीस खाते या दोन्हींनी मिळून हे सगळं करावं आणि इथल्या डांबावरती दोन्ही ग्रामपंचायती मिळून आणि रस्ते विकास महामंडळ यांनी इथं कॅमेऱ्याची व्यवस्था करावी या ठिकाणी आणि खालच्या पुलावरती. एवढंच सांगतो आणि थांबतो. जर समजा काय झालं इथून पुढं तर ह्याच्या विरोधात आम्ही ग्रामस्थ आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं तीव्र आंदोलन करू. ह्याची सर्वस्व जबाबदारी या विभागाची राहील. एवढंच सांगतो आणि थांबतो.